माझं नाव आहे पुष्कर विनायक पेशवा. बाजीराव पेशव्यांच्या आमचं घराणं आहे आणि मी त्यांचा दहावा वंशज आहे. बाहेरच्या लोकांना सुद्धा ह्याची आठवण राहते. बाबूज लक्ष्मीनारायण चिवडा जो आहे ते लोक आवर्जून पुण्याला जेव्हा येतात तेव्हा मागून घेतात की आम्हाला तो बाबूज लक्ष्मीनारायण चिवडा हवा आहे.
बरेलीला आमचा वाडा होता पूर्वी, तर बरेलीला जात होतो वरचेवर. आणि बनारसला अजून एक घर मंदिर आहे, म्हणजे मंदिरातच आम्ही राहतो, गणपतीचं मंदिर आहे. त्यामुळे आता वरचेवर जात असल्यामुळे तिथले खूप ओळखीचे लोक झाले. त्यांना त्या चिवडा घेऊन जात असल्यामुळे तेच कळवायला लागले, ये येताना असे दोन तीन पुडे घेऊन या किंवा असं.
पण ती एक टेस्ट आहे जी वेगळीच आहे त्याची, तशी बाकी कुठल्या चिवड्यात नसते.
पूर्वीचाही आवडत होता तेवढाच आत्ताही ती चव आवडतेच आहे.
जसं हे ऐंशी वर्ष ट्रेडिशन, हे ट्रेडिशन म्हणून चालू राहावं आणि ह्याच्यामध्ये खूप बदल होऊ नयेत असं मला वाटतं.
आवडीत नाही फरक पडला, थोडा जरी चवीत फरक पडला असला तरी.